राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला ते श्री निलेश ठाकूर, काशीनाथ म्हात्रे, योगेश म्हात्रे, देवदास म्हात्रे, तुषार म्हात्रे, जयंत म्हात्रे, अन्य त्यांच्या प्रेमापोटी आलेले सर्व त्यांचे स्नेही पत्रकार बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे ही यादी झाली त्याच्यानंतर बरेचसे लोक इथे आले, त्यांच्या नावाचा उल्लेख मी केला नाही म्हणून सर्वांचाच सन्मान करतो. एकूणच मगाशी प्रशांत सकपालांनी सांगितल्याप्रमाणे मला वाटते पाचव्या दुकानाचं माझ्या हस्ते उद्घाटन झालं, म्हणजे पंधरापैकी पाच म्हणजे वन थर्ड झाले एकूणच आहे. आणि भविष्यकाळामध्ये हा समूह वाढत राहील याच्यात कसलीही शंका नाही. एकूणच मेहनत करणाऱ्या माणसाला यश मिळतं आणि यश हे माणसाच्या कष्टात प्रामाणिकपणामध्ये सामावलेलं असतं. मी प्रशांत सकपालला गेली जवळजवळ पंचवीस वर्षापासून ओळखतो. ठाण्यामध्ये छोटंसं दुकान टाकलं, मेहनत करत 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 आज म्हणजे प्रशांत कॉर्नर हे मिठाईबाबत ठाणे, रायगड, पालघर आणि काही प्रमाणात मुंबईत सुद्धा त्याचं एकूण लोकांनी नाव घेतलं आणि मुंबईमध्ये सुद्धा शाखा लोक मागतात. आता माझ्याचकडे तर प्रशांत सकपाळचं माझं ऋणानुबंध आहे म्हणून मला बरेचसे लोक भेटतात, नाही साहेब आता आम्हाला दुकान द्यायला सांगत आला. आता म्हटलं चौधरीचं काहीतरी दिलेलं आहे, आता लवकर करा, म्हणजे ते उद्घाटनाला मला अवश्य यायचं आहे. आणि मी माझ्या आयुष्यामध्ये जीवन जगताना धर्म, जात, पंथ, वर्ण, वर्ग आणि पक्षाच्या पलीकडे जातो. प्रशांत कुठल्या पक्षात होता, गाय म्हणजे चौधरी कुठल्या पक्षात हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, परंतु राजकारणाच्या पलीकडे जाऊन माणसाने माणुसकी सोडायची नसते. तुम्ही राजकारणात असाल, हे आलबावरचं पाणी आहे, ते पाणी वाऱ्याची झुलूक येईल आणि कधी पडून जाईल पत्ता लागणार नाही. पैसा हा कायम राहणारा नाही आणि खुर्ची कायम राहणारी नाही, परंतु तुम्ही माणुसकी जर टिकवली तर ती कायम राहते. आणि नवी मुंबईच्या लोकांना ते फार समजलेलं आहे, म्हणून नवी मुंबईचे लोक विनम्र आहेत, कधी कोणाचा अपमान करत नाही. तो निकम तिकडे कोपऱ्यात बसले तिकडे कटेकर, म्हणजे आता बघायला गेलं तर पनवेल शहर, पनवेल तालुका आणि उरण तालुक्यामध्ये गणेश नाईकला मानणाऱ्या लोकांचं प्रमाण मोठं आहे. तर गोष्ट खरी आहे, मना मनापासून मानणार आहे, टेम्पररी नाही.